सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज या ठिकाणी माहूरमधील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सोन्याचा दिवस, खऱ्या अर्थाने या दिवसाची सोन्याचा दिवस हा उल्लेख का केला की जे धरण झालं ते धरण झाल्यापासून साधारण 1977 सालापासून आजपर्यंत कधी न असा आनंदाचा दिवस आम्हाला आज आमच्या भाग्यामध्ये माहूरकरांच्या उजळलेला आहे. कारण मे महिन्याच्या 28 तारखेला दुपारी 4 वाजता माहूरवरील माहूर धरण ओसांडून वाहिलं आणि त्याच वेळेला माहूरमध्ये सगळ्या लोकांनी जल्लोष केला. जल्लोष करण्यापाठीमागचं कारण असं आहे की माहूर धरणाचं व्यवस्थापन माहूरजाई पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून चाललं जातं. माहूरमध्ये अनेक पक्षाचे, अनेक विचाराचे, अनेक तत्वाचे लोक राहतात, परंतु सर्व लोक मान्यवर, सरपंच असतील, चेअरमन असतील, विविध संस्थांचे अधिकारी असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, सर्वच लोक माहूरजाई पाणी वापर संस्थेमध्ये काम करत असताना राजकीय विचारांचे जोडे बाजूला ठेवून धरण एक आपली आर्थिक वाहिनी आहे, माहूरगावची सुबत्ता आहे. त्यामुळे आम्ही सर्व लोक गेले अनेक वर्ष माहूरजाई पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून काम करतो आणि आम्हाला खऱ्या अर्थाने धरण भरलं ना की आमच्या घराघरात एक चांगल्यापैकी आर्थिक दिवा लागल्यासारखं आम्हाला वाटतं. आणि त्याचं नियोजन आमचे माहूरजाई पाणी वापर संस्थेचे मार्गदर्शक भाऊसाहेब माहूरकर असतील, सर्व तुकाराम ताते असतील, रवी भाऊ असतील, रामसर सचिव असतील, अध्यक्ष असतील, एकूणच सर्व सभासद सत्यवान दादा गोळे असतील, शंकरराव पवार असतील, अनेक लोक दिग्गजांची नावं सांगितली जातील. महाराष्ट्रामध्ये एक अद्ययावत पाणी वापर संस्था म्हणून आमची संस्था नावलौकिकाला आलेली आहे. या संस्थेत हिमाचल प्रदेशमधून वेगवेगळ्या राज्यामधून अतिशय मान्यवरांनी भेटी दिल्यात, संस्थेचं कामकाजाचं कौतुक केले. आणि धरणाचे काय दोन फायदे सांगायचं म्हटलं तर माहूर धरणावर माहूरचं सगळं बागायत क्षेत्र साधारण 1000 हॉर्सपॉवर त्याच्यावर चालतं. 1000 हॉर्सपॉवरच्या माध्यमातून आमची सर्व शेतीचं नियोजन व्यवस्थितपणे बसून सन्माननीय भाऊसाहेब माहूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व करतो आणि त्या नियोजनामधून आठमाई धरण 12 महिने पाणी कसं पुरेल त्याचं रेशनिंग करतो, पाण्यामध्ये काटकसर करतो आणि ते आम्ही 12 महिने पाणी पुरवतो. साधारण 25 ते 30 हजार टन ऊस या माहूरच्या माहूर धरणाच्या जीवावर जातो आणि त्याच्यामधून आम्हाला 25,000 म्हणजे 25,000 गुणिले 3300 रुपये याप्रमाणे माहूरच्या प्रत्येक घराघरात अर्थप्राप्ती होती. यापुढे आम्ही सांघिक ठरवलंय की यामध्ये धबधब्यासारखी चांगली जागा आहे, पर्यटनाचं स्थळ आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही आमदार, सौभाग्यवती खासदार, पर्यटन मंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांना आम्ही विनंती करतोय की माहूर पुरंदर तालुक्यातील एक असं गाव आहे, त्या गावात पर्यटनाचा दर्जा द्यावा, शासनाच्या सर्व सुखसोयी आम्हाला मिळाव्यात, त्याच्यामधून आम्ही आमचे जे काही चार लोक असतील त्यांना व्यवसाय मिळेल आणि पुरंदर आणि पुणे जिल्ह्यातल्या लोकांना एक चांगलं पर्यटन स्थळ पुरंदर तालुक्यातल्या माहूरच्या माध्यमातून मिळेल असा आमचा पुढील मानस आहे. याच धरणावरून काळदरी खोऱ्यामध्ये आम्ही पिण्यासाठीच्या वॉटर सप्लायच्या योजना चालतात, त्याच्यामध्ये आता अमृत योग आहे. अशा या योगाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात, जलपूजन केलं. समस्त ग्रामपंचायत माहूर, ग्रामस्थ माहूर, माहूर पाणी वापर संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
माहूर लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या पूर्ण क्षमतेने भरल्याच्या आनंदाच्या क्षणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. गावामधील सर्व सन्माननीय ग्रामस्थ आणि शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. माहूर धरणाचं गावाबद्दलचं महत्त्व आणि या तलावाचं गावातल्या शेतीबद्दलचं महत्त्व इथल्या उपस्थितांनी सांगण्याचा प्रयत्न केला. गेल्या 7-8 दिवस राज्यामध्ये चांगल्यापैकी पाऊस होतोय आणि बरेचसे छोटे मोठे बांध, छोटे तलाव भरल्याच्या बातम्या येत आहेत. पण ज्या तलावावरती आपण उभा आहोत हा माहूर लघु पाटबंधारे प्रकल्प आहे आणि लघु पाटबंधारे प्रकल्प इतक्या लवकर कुठे भरल्याचं अजून तरी निदर्शनास आलेलं नाहीये. पुरंदर तालुक्याचा विचार घेतला, माझ्या आधीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की तालुक्यामध्ये सर्वात प्रथम पूर्ण क्षमतेने भरण्याचा मान माहूर धरणाचा आहे. हा लघु पाटबंधारे प्रकल्प आहे आणि या वर्षी सुद्धा या लघु पाटबंधारे प्रकल्पाने हा मान पटकावलेला आहे. छोटे तलाव भरले असतील पण 84 दशलक्ष घनफूट क्षमतेचा आणि जवळपास 1000-1500 एकराला माहूर गावाची जीवनदायिनी म्हणून ज्याला आपण म्हणता येईल असा प्रकल्प पूर्ण भरणे हा खरं तर मोठा योग आहे. 2003-4 सालचा अपवाद बघायचा, त्या साली 67-68% फक्त माहूर धरण भरलं होतं. गेल्या जवळपास 30 आणि 55 वर्षांमध्ये एकदाही माहूर प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय राहिला नाही. जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पूर्ण क्षमतेने भरणारा हा प्रकल्प यावर्षी 28 मेलाच भरून 4 वाजता व्हायला. मला तांत्रिकदृष्ट्या एक जलसंधारण जलसंपदा विभागाला प्रश्न विचारायचा आहे की त्यांचा जलसंपदेचं वर्ष हे 1 जून पासून साधारण ते 30 मे पर्यंत असतं आणि माहूर तलावाने एकाच पर्यटन वर्षाच्या मध्ये दोनदा पूर्ण क्षमतेने भरण्याचा मान मिळवलेला आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये मला वाटतं 12-13 जुलैला आपलं धरण भरलं होतं. यावर्षी 30 मेला हे पर्जन्य वर्ष संपण्याच्या आधीच 2 दिवस पुन्हा एकदा हा क्षमतेने हा तलाव भरला. एकाच पर्जन्य वर्षामध्ये दोनदा भरण्याचा विक्रम माहूर तलावाने केलेला आहे. एक वेगळी नोंद आहे, मी त्याचा उल्लेख करावा लागेल, याचा उल्लेख करावा लागेल. आणि म्हणून अनेकांनी या बाबतीतलं महत्त्व सांगितलं. मी एकच सांगेन, आम्ही सगळेजण मिळून माहूर गावची जीवनवाहिनी आणि माहूर गाव सगळ्याच बाबतीमध्ये आगळे वेगळं चित्र उभं करण्याचा प्रयत्न करत असतो, जे सर्वांपेक्षा वेगळे जे आम्ही श्रमाने आणि एक विचाराने उभं केलेलं आहे. आणि हा प्रयत्न आमचा एक महात्मा गांधींनी सांगितलं गावाकडे चला, आम्ही सगळे गावाकडे आलेले माणसं आहोत आणि एक स्वावलंबी परिपूर्ण गाव उभं करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. आणि त्यातलं हे महत्वाचं पाऊल आहे. माहूरचा तलाव, त्याचं सुशासन आणि त्याचं संचालन करणारी संस्था हा आमचा मानाचा झेंडा आहे आणि ही आमची जीवनवाहिनी आहे. आम्ही अतिशय आनंदित आहोत हा तलाव भरल्यानंतर. त्याचबरोबर या ठिकाणी पर्यटनाचा विषय आपण सर्वांनी काढला. मला एकच सांगायचे, राज्याने अनेक योजना राबवल्या ज्याच्यामध्ये उद्योगांचं विकेंद्रीकरण केलं, अनेक गोष्टींचं विकेंद्रीकरण केलं की एका क्षणी एका ठिकाणी केंद्रीकरण करण्याऐवजी दुसरीकडे चला. मला म्हणावं लागेल की महाबळेश्वर, पाचगणी, भुशी डॅम, लोणावळा याच्या पलीकडे जाऊन विकेंद्रीकरण पर्यटनाचं करावं आणि माहूर सारखी पर्यटन स्थळं छोटी छोटी जी आहेत ती 5-5, 6-6 महिने तरी सुद्धा विकसित धरण डोक्याशी असणारे हे धरण तितकंच सुंदर करण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वजण या ठिकाणी आनंदाच्या क्षणी आमच्याबरोबर सहभागी झालात. मी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
मी हनुमंत आबासाहेब माहूरकर, माजी उपसरपंच माहूर. खरं तर 1972 साली म्हणजे जवळपास 50-52 वर्षापूर्वी हा जलाशयाची निर्मिती झाली. आमचे वाडवडील ज्यावेळी कैलासवासी सोपनराव गुलाबराव जगतापांचं नाव घ्यावं लागेल, त्यांच्या पुढाकारानं खरंच हा प्रकल्प उभा झाला आणि त्याच्यानंतर आमच्या गावची थोडी क्रांतीच बदलली. कारण दुष्काळी पट्ट्यातला हा भाग येतो काळदरी खोऱ्यातला, तिथून पुढं पूर्ण दुष्काळ होता. परंतु हा आमचा तलाव झाल्यामुळे आमच्या गावापुरतं समृद्ध गाव झालं. परंतु हे गाव संपूर्ण समृद्ध झालं, पण 2006ला ज्यावेळेस पाणी वापर संस्था स्थापन झाल्या तेव्हापासून खरं तर ह्या धरणाला एक प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. कारण लोकांची प्रगती झाली, उपसा सिंचन झाल्या, बागायत झालं, जो आज जवळपास 90% बागायत आहे. परंतु हा जलाशय असा पुरंदरमध्ये एकमेव जलाशय आहे की तो पुरंदर तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात पहिल्या दिवशी भरणारा तलाव आहे. 1972 पासून म्हणजे 50-52 वर्षात आमच्या माहितीप्रमाणे वाडवडील पण सांगतात, साधारण हा तलाव 52 वर्षापर्यंतचा विचार केला तर पहिल्यांदा मे मध्ये 28 मेला भरलाय आणि तो आहे. या ठिकाणी पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, बऱ्याचशा लोकांना लांब जाता येत नाही म्हणून या ठिकाणी येऊन सुवासिनी असतील किंवा देवाचं काय आपले आचरणा करत असतील, विधी करत असतील, या ठिकाणी येऊन करतात. साधारण जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी प्रथेप्रमाणे दरवर्षी वनभोजन त्या देवीचं करत असतो. आणि मग असा हा निसर्गरम्य माहूरचा हा जो पर्यटनासाठी आनंद घेण्यासाठी हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पाला सर्वांनी भेट द्यावी हे आमच्या संस्थेच्या वतीनं, गावच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज
या ठिकाणी गुरुवार दिनांक 29/5/2025 रोजी माहूरजाई पाणी वापर संस्थेतर्फे माहूर धरणावर जलपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी माहूर ग्रामपंचायतीचे सदस्य, माहूर विविधकारी सोसायटीचे सदस्य, माहूरजाई पाणी वापर संस्थेचे चेअरमन सदस्य आणि माहूरजाई पाणी वापर संस्थेचे सर्व सभासद या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहे. काल बुधवार दिनांक 2025 रोजी माहूर जलाशय हा पूर्ण क्षमतेने भरून ओसांडून वाहू लागला आणि नेहमीच्या प्रथेप्रमाणे माहूरजाई पाणी वापर संस्थेने या ठिकाणी जलपूजनाच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. माहूरजाई पाणी वापरच्या संस्था ज्या या माहूर लघु पाटबंधारे माहूर लघु प्रकल्पावर काम करत आहे. हा लघु प्रकल्प 1972 रोजी बांधण्यात आला आणि तो आठमाही स्वरूपाचं काम करत होता. पण खऱ्या अर्थाने 2005 साली शासनाने पाणी वापर संस्थेची निर्मितीचा कायदा केला आणि त्यावेळेस माहूरजाई पाणी वापर संस्थेची निर्मिती 2006 साली झाली आणि त्यापासून माहूर प्रकल्प हा आठमाही होता. त्या माहूरजाई पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून हा बारामाही प्रकल्प अस्तित्वात आला. त्यामुळे या प्रकल्पांतर्गत बारामाही पिकं ऊस, भुईमूग, कापूस, वेगवेगळ्या प्रकारची कोबी, टोमॅटो या प्रकारची पिकं शेतकरी घेऊ लागले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यास त्याची मोठ्या प्रमाणात मदत झाली.